सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
आज ज्यांचं कीर्तन या ठिकाणी झालं, महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या कीर्तनकारांचे बाप आदरणीय रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक. कुठल्याही कीर्तनकाराने कीर्तन करायला सुरुवात करू द्या, या आदरणीय ढोक महाराजांचं चिंतन ऐकूनच ते या ठिकाणी हे करत असतात. संपूर्ण आयुष्य त्यांनी सुद्धा लग्न न करता येणाऱ्या पैशातून आळंदीच्या साधकांना, गोरगरीब मुलांना अध्ययनासाठी मदत, जोग महाराज शिक्षण संस्थेसाठी आजपर्यंत कोट्यानी रुपयाची मदत आदरणीय रामायणाचार्य गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक या ठिकाणी यांनी केलं. केळवड्याचं विशेष प्रेम, केळवड्यानी तसं मी लहान असताना मी सुद्धा केळवड्यात असायचो. मला लोक म्हणायचे, महाराज तुमच्यासारखेच ढोक महाराज सारखे इथं असायचे. बरं वाटायचं. खूप मोठी माणसं आहेत, आम्ही त्यांच्या पायाचे धुळे. आज प्रत्यक्ष ते आश्रमावर आले. मी एक लेकरू या नात्याने त्यांना हेच मागेल, दरवर्षीची एक सेवा मी जिवंत येतोपर्यंत आश्रमावर नक्की द्या. तुमच्या मागं व्याप असतो. तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक कीर्तनकारांपैकी इंदोरीकरही कीर्तन करतात, त्यांची तारख लवकर मिळेल, पण आदरणीय रामरावजी महाराज ढोक यांची तारीख मिळणं खूप कठीण आहे. आणि माझे गुरु व्याकरणाचार्य आचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी, दोन वर्षापासून सांगत होतो मी की कुणाचंही कीर्तन घ्या, पण पहिलं कीर्तन त्यांच्या तारखेनुसार त्यांची पहिली तारीख घ्या. गुरुजींनी ती तारीख घेतली, नंतर मी बाकीचे कीर्तनकार भरले. आज या ठिकाणी आले, खरंच आश्रम हा पवित्र झाला. बाबांना मी विनंती करतो, फक्त दहा मिनिटं आमच्यासाठी आश्रमासाठी द्या, बसून राहा असेच. तुमचा एक एक मिनिट खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी अनाथ मुलं आम्ही सांभाळत असतो. आज बाबांच्या कीर्तनाचं सौजन्य या ठिकाणी सोपानदादा निवृत्ती पोकळे धायरीचे आहेत, ते एक महिन्यापूर्वीच गेले. मी सांगत होतो, दादा तुम्हाला प्रत्येक मी कीर्तनकार ठेवले, परंतु लांबून कीर्तन, ए बाळांनो थांबा थांबा थांबा, हां, प्रत्येक कीर्तनकारांचा खर्च देत होतो, कारण अनाथ आश्रम आहे, एवढा मोठा कार्यक्रम करण्यासाठी पाच महिने नियोजन करत होतो. आता बाबा लांबून येणार आणि ते ब्रह्मचारी आहेत, स्वतःच्या संसारासाठी एक बी रुपया लावत नाहीत, समाजासाठी, आणि माझीही काहीतरी दक्षिणा जावी या उदात्त हेतूने मी सौजन्यकार पाहत होतो. आणि बाबांना मला थोडे जास्त पैसे द्यायचे होते आणि म्हणून मी सौजन्य त्यांच्यासाठी मोठं पाहत होतो. अनेकांना विचारून पाहिलं, पण धायरीचे सोपान दादा निवृत्ती पोकळे यांना मी शब्द टाकला, बाबा ढोक महाराजांचं सौजन्य तुम्ही घ्याल का हो? जर जास्त वास वाटत असेल तुम्हाला तर एखादा जोडीदार तुमच्या बरोबर घ्या. परंतु त्या दादांनी सांगितलं, नाही महाराज, सगळं पैसे मी एकटाच देणार, तुम्ही सांगाल तो आकडा मी एकटा देणार. आणि काही दिवसापूर्वीच, महिन्यापूर्वी दादा मला मुलगाच मानायचे, माझ्याजवळ असणाऱ्या माणसांना बोलायचे, मला कितीतरी वेळा येऊन तुम्हाला कशाला पैसे पाहिजेत मला सांगा ना, तुम्ही आकडा बोला, तुम्ही आकडा बोला. मी म्हणायचो, नको दादा, मला तुम्ही तुमची साथ आयुष्यभर पाहिजे, मला तात्पुरता तुमचा वापर नाही करायचा, मला लागेल त्यावेळी मी नक्की मागेल. माझ्या जवळच्या लोकांजवळ जायचे आणि म्हणायचे, महाराज पैसे घेत नाही, तुम्ही सांगा ना काय लागतंय. माझ्या जवळच्या एक जणांनी सांगितलं की एक लाख रुपये महाराजांना लागतायत. त्यावेळी स्लॅब तो खालचा पडणार आहे, खालचा जो स्लॅब आता टाकलाय तो. त्यावेळेला धायरीलाच माझं कीर्तन होतं आणि मरायच्या अगोदर तीन तास मला बोलवून घेतलं, महाराज काय झालंय पण आज मला तुम्हाला भेटूशी वाटतंय. दोन्ही पोरांना समोर उभं केलं, अनिल, सुनील, हा माझा तिसरा पोरगा आहे, याला मरेपर्यंत काही कमी पडून देऊ नका, लाख रुपयाची गरज आहे. लाख रुपयाचा चेक मला त्यावेळेला दिला. असे दादा आज या ठिकाणी निघून गेले. आज ते नाही आहेत, परंतु मोठ्या मनाने महाराजांचं सौजन्य त्यांनी घेतलं होतं. अंतकरणातून या ठिकाणी धन्यवाद. मी अनिल दादा आणि सुनील दादा यांना विनंती करतो की महाराजांचा सन्मान आपल्या हस्ते होतोय.
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथं.